आज आपण छान मस्त गोड मखाने बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये मी एक चम्मच तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक कटोरा भरून छान मखाने घेतलेले आहेत. मखाने छान आपल्याला कुरकुरीत होईस्तोवर छान भाजून घेऊया. बघा छान मखाने छान पूर्णपणे जे तूप आपण घातलेलं आहे ते शोषून घेतील आणि छान मस्त कुरकुरीत आपले मखाने तयार होतील. बघा हाताने दाबल्यानंतर लगेच त्याचा मस्त छान असा भुगा होतो. अशा पद्धतीने आपल्याला मखाने भाजून घ्यायचे आहे. नंतर कढाईमध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. पाणी न घालता आपल्याला त्याचा छान आता पाक करून घ्यायचा आहे मंद आचेवरती. गुळाचा छान पाक झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चम्मच तूप घालूया. त्यामुळे जो पाक आहे तो नरम होतो. बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा छान व्यवस्थित झालेला आहे. त्यानंतर आपण पाक चेक करून बघूया. आपला तिळाच्या चिक्कीसाठी जसा कडक पाक लागतो तसाच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. बघा मस्त पाकाची गोडी झालेली आहे. पाक आपला तयार आहे. जे मखाने आपण भाजून घेतलेले आहेत ते घालूया. वरून दोन ते तीन चम्मच मी तीळ घेतलेले आहेत ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मखाण्याला मस्त कोटिंग झाले पाहिजे गुळाचं आणि तिळाचं. बघा व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आपले मखाने. आता मखाने आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे थंड झाले की हाताच्या साहाय्याने किंवा असे चम्मचच्या साहाय्याने तुम्ही वेगळे करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर हे मखाने पूर्णपणे चिटकतात आणि तोडायला काढायला गेलं वेगळं तर ते तुटतात. त्यामुळे थोडेसे थंड झाले की लगेच ते मस्त हाताने मोकळे करून घ्यावे. मस्त अशी हेल्दी अशी रेसिपी आहे. उपवासाला किंवा तुम्ही मुलांना दुपारच्या वेळेस खायला अशा पद्धतीने बनवून बनवून देऊ शकता आणि नाही तर आठ दिवस असे पॅक करून डब्यामध्ये ठेवू शकता. बघा किती छान मस्त मखाने तयार झालेले आहे. अशा पद्धतीने बघा मखाने संपूर्ण वेगळे करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.